सोलापूर विधान परिषदेची लॉटरी कोणाला? परिचारक, सातपुते, राऊत, पाटील, पवार चर्चेत. नमस्कार मंडळी. नुकत्याच झालेल्या नगरपालिका, महापालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक जागा जिंकून ऐतिहासिक कामगिरीची नोंद केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील धवल यशानंतर जिल्ह्यातील नेते मंडळींची नजर आता विधान परिषदेकडे लागली आहे. मात्र त्यासाठी नेते मंडळींमध्ये तीव्र स्पर्धा असणार आहे. त्यात मागील 5 वर्षांपासून वेटिंगवर असलेले माजी आमदार प्रशांत परिचारक, राम सातपुते, राजेंद्र राऊत, पक्षात नव्याने दाखल झालेले माजी आमदार राजन पाटील यांची नावे चर्चेत आहेत. मात्र यावेळी पडद्यामागून हालचाली करणाऱ्या पक्षसंघटनेतील निष्ठावंतांनाही लॉटरी लागू शकते. सोलापूर जिल्हा परिषदच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने 68 पैकी तब्बल 38 जागा जिंकून प्रथमच निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले आहे. तसेच 11 पंचायत समित्यांपैकी तब्बल 7 समित्यांत भाजपने यश मिळविले आहे. त्याआधी सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत तर भाजप नावाची त्सुनामी आली होती. त्यात विरोधकांसह मित्रपक्षांचा धुव्वा उडवत भाजपने 102 जागांपैकी 87 जागा मिळविल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील दोन मोठ्या संस्थांवरही भाजपने एकाहाती वर्चस्व राखले आहे. दरम्यान गेल्या महिन्यात झालेल्या नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीत भाजपचे नगराध्यक्ष कमी निवडून आले असले तरी नगरसेवकांची संख्या सर्वाधिक निवडून आलेली आहे. ती 930 पेक्षा जास्त आहे. त्या अगोदर झालेल्या नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीतही भाजपचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यामुळे भाजपची स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सदस्यांची संख्या 300 पेक्षा जास्तवर जाते. त्यामुळे विधान परिषदेच्या म्हणजेच विधान परिषद निवडणुकीत भाजपचे पारडे नक्कीच जड असणार आहे. सोलापूर विधान परिषदेच्या एक जागेची मुदत 2022 मध्येच संपली आहे. मात्र त्या जागेवर अद्याप निवडणूक घेतलेली नाही. ती निवडणूक एप्रिल अखेर होण्याची शक्यता उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी वर्तविली आहे. त्यामुळे त्या निवडणुकीसाठी कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता सोलापूरला आत्तापासूनच लागली आहे. मागील खेपेला या जागेवर माजी आमदार प्रशांत परिचारक हे निवडून आले होते. परिचारक हे पंढरपूर पोटनिवडणुकीत आणि 2014च्या सार्वत्रिक निवडणुकीत विधानसभेला इच्छुक होते. मात्र दोन्ही वेळा त्यांची समजूत काढून समाधान आवताडे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी परिचारक लवकरच विधिमंडळात दिसतील असे जाहीरपणे सांगितले होते. त्यामुळे विधानपरिषदेच्या उमेदवारीसाठी त्यांचा क्लेम पहिला असू शकतो. परिचारक यांच्यासोबत माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांचेही नाव स्पर्धेत आहे. मोहिते पाटलांसारख्या बलाढ्य राजकीय शत्रूला त्यांनी अंगावर घेतले आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे तरुण तुर्क असलेल्या सातपुते यांचेही नाव विधानपरिषदेसाठी चर्चेत आहे. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनीही तालुक्यातील जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या सर्वच्या सर्व जागा जिंकल्या आहेत. सलग पाचव्यांदा पंचायत समितीवर सत्ता राखली आहे. त्यामुळे राऊत यांनाही विधानपरिषदेच्या आमदारकीची लॉटरी लागू शकते.
यासोबतच नव्यानेच दाखल झालेले माजी आमदार राजन पाटील, दिलीप माने यांनाही लॉटरी लागू शकते. पण त्यासाठी कोण कोणते पत्ते टाकणार यावर बरीच गणिते अवलंबून आहेत. या माजी आमदारांसोबत पडद्यामागून हालचाली करणारे, पक्षसंघटनेत काम करणारे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांचेही नाव पुढे येऊ शकते. त्यामुळे विधान परिषदेची लॉटरी कोणाला लागणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष असणार आहे.